मी बाळासाहेब त्र्यंबक मिसाळ, गट नंबर एकशे सत्त्याण्णव इथून बोलत बोलत आहे बरं का.
इकडे इकडे तिकडे सगळी.
वाडगाव मांजरी रोडवरची परिस्थिती पहा हो, माझी शेतातली परिस्थिती पहा तुम्ही. ही परिस्थिती पाहून मला सहकार्य करा व हा व्हिडिओ तुम्ही सगळ्याला शेअर करून, लाईक करून जिथवर पोहोचता येईल मुख्यमंत्री लोक माझा व्हिडिओ गेला पाहिजे. सगळ्या शेतकरी बांधवाला ह्या पूरक आपल्या अतिवृष्टीचा काहीतरी मिळायला पाहिजे, याच्याबद्दल मी बोलतो. कमून का आता इतके अतोनात नुसतं इतकी अतिवृष्टी झाली, भूतून भविष्य झाली. आता ही मका सोंगून पडली, इथं काही आता मिळायसारखं काही नाही, काहीच नाही. कुठल्या गोष्टी अपेक्षा होत्या पण अपेक्षा सगळ्या भंग झाल्या. या अतिवृष्टीने इतकं काही नुकसान झालं का बोलूनसुद्धा काही समजणार नाही. आणि आता तुम्ही समजून घ्या भाऊ ही परिस्थिती काय आहे. आता रडवतो तुम्ही माणसानं हा सोंग करतो, सोंग नसून ही परिस्थिती जागेवरची पाहून घ्या तुम्ही. माझ्या शेतातली, दुसऱ्याची बी शेतात असेल तर कोणाला सहकार्य करून तुम्ही सगळं पार पाडा भाऊ. जसं आता ही एकोणाला सहकार्य करा. शेतकरी बंधू आपण भावाभावाने राहा व सहकार्य करा. तहसीलदार तलाठी काय असेल ते नसेल सगळ्याला माहिती करून आपले पंचनामे करून घ्या. कोणाला पाठिंबा द्या बाबा, नको कोणावर टाईम आता आला आपलं शेतकरी टाईम हा, आपण कोणाला सहकार्य करूनच मिटणार आहे. पहा आता कसं करायचं काय करायचं, मला काही जादा बोलता येत नाही. रडावतो लोक म्हणते नाटक करतो, याला काही काम नाही. असं काही समजून तुम्ही भास करून घेऊ नका.